उपवास जरी असला तरी छान छान खायला कोणाला आवडत नाही, तर सर्वांनाच आवडतं. तर आज आपण असाच एक छानसा पदार्थ उपवासासाठी बनवणार आहोत, तो म्हणजे upvasacha mendu vada आणि त्यासोबतच शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. mendu vada बनवण्यासाठी इथे मी एक कप साबुदाणा घेतलाय आणि पाव कप भगर घेतले. आता हा साबुदाणा आपण मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. एकदम फाईन पावडर करून घ्यायची नाही. तर पहा, साबुदाण्याची पावडर बनवून झालेली आहे. ह्याला आपण एका मोठ्या वाटीत काढून घेऊयात. भगर ही अशाच पद्धतीने वाटून घ्यायचं, एकदम फाईन पावडर करून घ्यायची आणि हेही भगरीचं पीठ ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये एक चमचा जिरे, चार ते पाच हिरवी मिरची बारीक कापलेली, नंतर उपवासाचं मीठ अर्धा चमचा, मीठ मात्र चवीनुसारच टाकायचे. इथे मी चार बटाटे शिजवून ह्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. आता ह्या बटाट्याला आपण छोट्या किसणीने खिसून घेणार आहोत. खिसायचं कारण खिसल्यामुळे mendu vada आपला परफेक्ट गोळा तयार होतो. पिठामध्ये बटाटा जर छान मिक्स झाला तरच mendu vada ही परफेक्ट तयार होतो. जर आपण हाताने कुस्करून जर बटाटा वापरला तर बटाट्याचे छोटे छोटे अख्खे तुकडे ते तसेच राहतात. त्यामुळे उपवासाचा mendu vada करताना बटाटा नेहमी खिसूनच घ्यावा. इथे आपले चारही बटाटे खिसून झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपण एक वाटी भाजलेले शेंगदाण्याचा जाडसर कूट करून घेतलाय, तोही टाकणार आहोत. शेंगदाण्याचा जाडसर कूट मी मिक्सरला न करता खलबत्त्यामध्ये करून घेतलाय. पाव वाटी दही टाकून हे छान मिक्स करून घ्यायचंय. हे सगळं मिश्रण मिक्स करताना इथे पाण्याचा वापर आपण लगेच नाही करणार आहोत. पहिल्यांदा हे मिश्रण आपण असंच मिक्स करून घ्यायचं, कारण शिजवलेले बटाटे असल्यामुळे त्याला ओलसरपणा असतो, शिवाय आपण दहीसुद्धा टाकलेला आहे, त्यामुळे पहिल्यांदा असंच मळून घ्यायचं. कारण बघायचं कितपत गोळा तयार होतोय. जर आपल्याला वाटलं की नाही हे पीठ अजून घट्ट आहे, त्यावेळेस मग थोडं थोडं करून पाणी टाकून पीठ चांगलं घट्टसर मळून घ्यायचंय. आता मेंदू वड्याचं पीठ म्हटलं की ते सांगावं लागत नाही, ते थोडंसं घट्टच असतं. आता इथे पहा, मला हे पीठ थोडंसं घट्टच वाटतंय, तर ह्यामध्ये मी फक्त दोन चमचे पाणी टाकून मळणार आहे. जर आणखीनच घट्ट वाटलं तर अजून वरून दोन ते तीन चमचे पाणी टाकून घट्टसर गोळा तयार करायचा आहे. लक्षात असू द्या, इथे आपल्याला पातळ पीठ नाही करायचं आहे. उपवासाचं मेंदू वड्याचं पीठ थोडंसं घट्टच असतं. जर पातळ पीठ ठेवलं तर मेंदू वडे फुटले जातात, त्यामुळे नॉर्मली थोडंसं घट्टच ठेवायचं, पण पीठ ही असं ठेवायचं आहे.
तर मेंदूवड्याचं पीठ हे मळून झालेलं आहे. हे पीठ मळण्यासाठी चार ते पाच चमचे पाणी लागलेलं आहे. गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवणार आहोत. तेल गरम होते तोपर्यंत आपण mendu vada बनवून घेऊयात. mendu vada बनवण्यासाठी हाताला चिटकू नये म्हणून अगोदर थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि मग असा छोटासा गोळा घेऊन त्याला पहिल्यांदा छान गोल करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं हलक्या हाताने थोडासा चपटा करून घ्यायचा आणि त्याला बोटाने मध्येच गोल करायचं आहे आणि सगळीकडून समान mendu vada परफेक्ट दिसावा असा आकार द्यायचा आहे. तर पहा, मेंदूवड्याचा शेप देऊन झालाय, बघू शकता. तर अशाच पद्धतीने आणखीन एक करून दाखवते. तर पहा, करायला फार सोपं आहे, जास्त काही अवघड नाही. फक्त काय करायचं आहे, प्रत्येक mendu vada करताना मात्र पाण्याचा हात लावूनच mendu vada बनवायचा, तरच परफेक्ट मेंदूवड्याचा शेप येतो, कारण त्यामुळे ते हातालाही चिटकत नाही. तर पहा, दुसराही mendu vada परफेक्ट बनवून झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचेही सगळे मेंदूवडे बनवून घेऊयात. तर इकडे माझे सगळे मेंदूवडे बनवून झालेले आहेत. आता आपण लगेच तळायला घेऊयात. तर इकडे तेलही चांगलं गरम झालेलं आहे, लगेच वडे सोडून घेऊयात. वडे तळताना मात्र जास्त वडे तेलात सोडायचे नाही, चार ते पाच टाकूनच तळून घ्यायचे, त्यामुळे ते पटकन तळले जातात. आमच्याकडे बाहेरचं वातावरण बघू शकता, ऊनही पडलेलं आहे आणि आभाळही आलेला आहे आणि त्यात वारंही भयानक सुटलेला आहे. आमच्याकडे वारा पाऊस सोबतच येतो आणि त्यात लाईटही लगेच जाते. थोडासा जरी पाऊस मोठा आला की लाईट मात्र लगेच जाते, हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. असा वारा पाऊस जर का आला की व्हिडिओ फटाफट बनवून घ्यावं लागतं. तर असो, तर इकडे आपले मेंदूवडे तळले की नाही ते बघूयात. mendu vada तळताना मात्र तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मगच हे वडे तेलात सोडायचे. तेलात सोडल्यानंतर सुद्धा त्याला लगेच हलवायचं नाही, एक दोन मिनटं खालची बाजू तळून झाल्यानंतरच त्याला पलटी मारायची. तर पहा, मस्त आपला mendu vada तळून झालेला आहे. मेंदूवड्याचा कलरही बघू शकता किती छान आलेला आहे, म्हणजे तो छान आतपर्यंत तळला गेलेला आहे. आता ह्याला आपण काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने दुसरेही मेंदूवडे तळून घेऊयात. ह्याही मेंदूवड्याला कलर बघू शकता किती छान आलेला आहे आणि दिसायलाही बघू शकता एकदम परफेक्ट mendu vada दिसत आहे.
ह्या मेंदूवड्याला बघून कोणच ओळखू शकणार नाही की हा mendu vada उपवासाचा आहे. आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईलच की किती क्रिस्पी झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचेही मेंदूवडे असेच तळून घेणार आहे. मेंदूवड्यासोबत खाल्ली जाणारी उपवासाची चटणी सुद्धा बनवणार आहोत. तर चला, चटणी बनवण्यासाठी इथे मी भाजलेले एक वाटी शेंगदाणे घेतलेत. त्याच्यावरची साल न काढता सात ते आठ हिरवी मिरची, ही मिरची तिखट नाहीये म्हणून मी थोडीशी जास्त घेतलेली आहे. पाव चमचा उपवासाचं मीठ, एक चमचा साखर, दोन चमचे दही टाकून हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. तरी ते पहा, पाणी न टाकल्याने हे काही बारीक झालेलं नाही. आता ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून हे वाटून घेऊया. तर पहा, मस्त बारीक वाटून झालेलं आहे. आता एका वाटीत काढून घेतले थोडंसं पाणी टाकून. ह्याला आता आपण एक तडका देऊया. उपवासाची चटणी असल्यामुळे ह्याला आपण फक्त जिऱ्याचीच फोडणी देणार आहोत. तर इथे आपली शेंगदाण्याची आंबट गोड चटणी तयार झाली. आता आपण सर्व करूया. तर पहा, मस्त असे उपवासाचे kurkurit mendu vada, त्यासोबतच एकदम खमंग आणि आंबट गोड शेंगदाण्याची चटणी. वा, हे जर का उपवासाला असेल तर उपवास धरलाय असंही वाटणारच नाही. एकदम हलका फुलका पोटभरीचा उपवासाचा बेत छान आहे. तुम्हीही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. अगदी दहा मिनिटात बनवून तयार होतं. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.